नमस्कार, Dimple Marathi Recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज एक आपण नवीन पद्धतीची रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे सोयाबीनची भुर्जी. आतापर्यंत तुम्ही सोयाबीनची पातळ भाजी किंवा कोरडी भाजी बघितली असेल, पण आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची भुर्जी. ती कशी बनवायची ते आपण बघूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे तेही दाबायला विसरू नका.
तर आता आपण बघूया सोयाबीनची भुर्जी कशी बनवायची. त्यासाठी मी काय केले होते, हे सोयाबीन तासाभरासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. आता आपल्याला काय करायचं आहे, सोयाबीनमधलं सगळं पाणी असं दाबून दाबून पूर्ण काढून घ्यायचं आहे. मी आता उरलेल्या सोयाबीनमधलंही सगळं पाणी काढून घेते. हे बघा, सोयाबीनमधलं मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता सोयाबीनची भुर्जी बनवण्यासाठी काय साहित्य लागेल ते बघूया. तर इथे मी कोथिंबीर घेतली आहे गार्निशिंगसाठी. एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद, एक चमचा मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा आले लसणाची पेस्ट. आणि त्याचसोबत मी इथे दीड पळी तेल घेतलेलं आहे. तर भुर्जी बनवायला सुरुवात करण्याआधी आपल्याला काय करायचं आहे, जे आपण पाणी निथळून घेतलेलं सोयाबीन होतं ते एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि त्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, हे बारीक करून घेतलं आहे. आता इथे कढईत मी तेल तापत ठेवलेलं होतं, तेल पूर्णपणे तापलेलं आहे. सगळ्यात आधी टाकायचं आहे जिरं, त्यानंतर मोहरी. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यात टाकायचा आहे चिरलेला कांदा आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. कांदा पूर्णपणे शिजला गेला पाहिजे. कांदा शिजल्यानंतर त्यात टाकायचं आहे आले लसणाची पेस्ट आणि व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकायचा आहे चिरलेला टोमॅटो.
टोमॅटोही एकत्र कांद्यासोबत हलवून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे झाकण ठेवून पाच मिनिटासाठी वाफू द्यायचं आहे. हे बघा, पाच मिनिटं झाले आहेत आणि कांदा आणि टोमॅटो आपलं पूर्णपणे शिजलं आहे. हे आपलं पूर्णपणे शिजलं आहे. तर आता यात मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी लाल तिखट, त्यानंतर हळद, त्यानंतर धने पावडर आणि गरम मसाला. हे सगळे मसाले ॲड केल्यानंतर एक घोटभर पाणी टाकायचं आहे, ज्याने आपले मसाले करपणार नाही. आता हे सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत आणि वाफू द्यायचे आहेत. हे बघा, मी सगळे मसाले एकत्र करून घेतलेले आहेत. आता त्यावर झाकण ठेवून पाच मिनिटं शिजू द्याय. झाकण ठेवून शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याला चारी बाजूंनी खूप व्यवस्थित तेल सुटलेले आहे. आता आपण जे सोयाबीन बारीक करून घेतलेलं होतं ते त्यात टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठही त्यात टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, मी मीठ टाकून हे सगळं साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून हे फक्त दोन मिनिटांसाठी शिजू द्यायचं आहे आणि आपली भुर्जी तयार आहे. कोथिंबीर टाकून आपली भुर्जी गार्निशिंग करून घेऊया.